तू येतो का? माझ्या बरोबर येतो काकू? माझ्या बरोबर येतो? सांगतो. येतो? हो. काकू, काकू. हा काकू. त्या पोरी काकू सांगते तर तू पण काकूच सांगतो.
डोसा का मला डोसा.
पाहुणा येतो का? हा, येतो.
कशाला ती आहे बघ ना.
मोबाईल वरच बघतो त्याला.
कोणाचं?
चला.
अरे दादा आलाय तुला बघायला.
बाबू, बाबूला आवाज दे बाबू.
हा दादा आलाय बघ.
काका.
ना आली नाही अजून ना.
तुला काय पाहिजे? हा.
आई, ते पॅकेट इथेच होता. आई, ते पॅकेट.
दादा, दादा कुठे दादा?
खाऊ आहे.
तू येतो का? माझ्या बरोबर येतो काकू? माझ्या बरोबर येतो? सांगतो. येतो? हो. काकू, काकू. हा काकू. त्या पोरी काकू सांगते तर तू पण काकूच सांगतो.
डोसा का मला डोसा.
पाहुणा येतो का? हा, येतो.
कशाला ती आहे बघ ना.
मोबाईल वरच बघतो त्याला.
कोणाचं?
चला.
अरे दादा आलाय तुला बघायला.
बाबू, बाबूला आवाज दे बाबू.
हा दादा आलाय बघ.
काका.
ना आली नाही अजून ना.
तुला काय पाहिजे? हा.
आई, ते पॅकेट इथेच होता. आई, ते पॅकेट.
दादा, दादा कुठे दादा?
खाऊ आहे.